की मराठ्यांनी आपल्या जमिनी बाया नाचवण्यामध्ये घालवल्या,
अरे बाया नाचिले यांनी, बाया लय 100 एकर जमीन हॅट पाटील बंडलं फेकीत होते.
बंडल उडवले.
भांडे भाषण करते काय एखादी मराठ्याची बाया?
किती खोटं बोलणार बाबा.
1% पण मराठा ऊस तोडायला नाही.
मराठ्यांनी बाया नाचवल्या नाही तर मराठ्यांनी बाया वाचवल्या.
पाटील काय याची पाटलापेक्षा भिकारी तुम्ही बरे.
समाजात काही नासके कांदे असतात,
हा पाटील आहेत का हे? पाटील नाहीत.
डोक्यावरचे केस पांढरे झाले पण डोक्यातलं शेण भरलेलं काही निघालं नाही.
पाटील आरक्षण मागूच शकत नाही. जे खरे पाटील आहेत ते म्हणते आम्हाला नकोय.
कारण आडवं आलेल्यांना चांगलंच आडवं केलंय मराठ्यांनी.
छगन भुजबळ सोडता कोण नेता आहे मोठा?
जरांगे पाटलांच्या शैक्षणिक पात्रतेबद्दल तुम्ही प्रश्नचिन्ह उभे करता. काल परवाचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, एक म्हातारे बाबा असं म्हणतायत की मराठ्यांनी आपल्या जमिनी बाया नाचवण्यामध्ये घालवल्या, बंडल उडवले. किती खोटं बोलणार बाबा. तुमचं वय माझ्यापेक्षा मोठं आहे, भाषा वापरू नये मी ती, पण जरांगे पाटलांच्या शैक्षणिक पात्रतेबद्दल तुम्ही प्रश्नचिन्ह उभे करता. जातीवाद काय असतो? आपल्या समाजाची बाजू घेऊन लढणं म्हणजे जातीवाद नसतो, तर दुसऱ्याच्या समाजाविषयी गरळ ओकणं म्हणजे जातीवाद असतो. ही लोक आज मुद्दामून जातीवाद करतात. आणि मराठ्यांच्या जमिनी का गेला हे सगळ्यांनाच माहिती आहे. ज्यावेळी भूदान चळवळ सुरू झाली त्या भूदान चळवळीमध्ये मराठा समाज अग्रेसर होता. इतिहास विसरला तुम्ही. मराठ्यांनी बाया नाचवल्या नाही तर मराठ्यांनी बाया वाचवल्या. पण आज तुम्हाला इतिहास समजून घेण्याची गरज आहे. ज्यावेळी माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता तेव्हा मराठ्यांनी हातात तलवारी घेऊन रणांगणात लढायला सुरुवात केली. 18 पगड जातीच्या लोकांना एकत्र घेऊन स्वराज्य स्थापन केलं. पण आज जातीवाद केला जातोय. समाजात काही नासके कांदे असतात, डोक्यावरची केस पांढरे झाले पण डोक्यातलं शेण भरलेलं काही निघालं नाही. मुद्दाम ही लोक जातीवाद करतात. महाराजांनी त्या काळी कधीच जातीवाद केला नाही. महाराज असं नाही म्हणाले तू ओबीसीचा आहेस, तू ओपनचा आहेस, तू एससीचा आहेस, तू एसटीचा आहेस, असं म्हणाले का राजे? नाही म्हणाले. 18 पगड जातीच्या मावळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्य स्थापन केलं. तानाजी मालुसरे, येसाजी, कोंडाजी, शिवाकाशी, जीवामाले, बहिर्जी नाईक 18 पगड जातीचे माणसं एकत्र केली. छत्रपती धर्मवीर शंभूराजांनी सुद्धा रायप्पा महार, ज्योत्याजी मराठा, बहिर्जी रामोशी, जीवा माले न्हावी, रामजी महादेव कोळी, दत्ता रंगारी, सोनबा लोणारी, मायनाक भंडारी, राम माळी, संपतसाळी, नाना शिंपी, दादा लोहार, मुरा लमाण, सटवा मांग, नालबंद, घडशी, चांबार, लोहार, गारुडी, देशमुख, पाटील, आलुतेदार, बलुतेदार, 18 पगड जातीचे मावळे एकत्र केले. त्यांचं दिसणं बघितलं नाही, त्यांची जात बघितली नाही, तर त्यांच्या अंगातले गुण बघितले राजांनी. पण आज आमच्या लेकरांची जात बघितली जाते.
काही नेते पण म्हणतायत आणि काही सामान्य लोकही म्हणतायत. आता बिचारा तो सामान्य ते म्हातारे जे बोललेत ते बाबा, ते भाकी भाकीत बोलले असेल मागून लोक जोशा जोशामध्ये. मी त्यांना तर काही इतकं बोलू शकणार नाही, पण जे नेते बोलतायत ना की आम्ही तमाशात महिला नाचवल्या, तमाशातल्या महिलांवर पैसे उडवले, तर हे अत्यंत चुकीचं आहे. ह्याला दोष तर मी त्या चित्रपटांनाच देईन, मराठी चित्रपटांना. निळू फुले हा पाटील दाखवला आणि सगळेच पाटील तसे होते, हे चुकीचं आहे अत्यंत. हे चित्रपटातून सुद्धा दाखवायला नको होतं आमच्या पाटलांबद्दल. आणि दुसरा मुद्दा असा आहे की जी 1951ला, एप्रिल 1951ला जी विनोद भावेंनी जी भूदान चळवळ चालू केली होती, ॲक्च्युली आमचा मराठवाडा तर 17 तारखेला 1948ला 17 सप्टेंबरला 1948ला स्वतंत्र झाला.
17 सप्टेंबर.
1951ला जी भूदान चळवळ झाली, त्या भूदान चळवळीला ती तेलंगणापासून सुरू झाली, ती महाराष्ट्रापर्यंत पण आली. तर त्या भूदान चळवळीमध्ये स्वतःहून जमिनी देणारे सुद्धा मराठे होते, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर सेलिंग ॲक्ट आला 1976चा, त्या सेलिंग ॲक्टमध्ये सुद्धा आमच्याच जमिनी गेल्या आणि आम्ही असं ओरडत नाही बसलो की आमचं गेलं, आमचं गेलं, आमचं गेलं, आम्ही स्वतःहून दिल्या त्या जमिनी. तर हे तर आम्ही मान्य करणार नाही. तमाशामुळे आमच्या जमिनी गेलेल्या नाही, आमच्या जमिनी गेल्या. आम्ही भूदान चळवळीत आम्ही खूप मोठ्या मनाचे आहेत, आम्ही मोठ्या भावाचीच भूमिका घेतली आणि जे काही लोक होते गावातले, गावगाड्यातले 18 पगड, त्यांना आम्ही स्वतःहून त्या जमिनी दिलेल्या आहेत. हे कुणीही विसरू नये, हे सामान्य लोकांनी विसरू नये, 18 पगड जातीतल्या लोकांनी विसरू नये आणि नेत्यांना तर बिलकुल विसरू नये. आणि जर आता कोणता नेता जर म्हणला ना तमाशातल्या महिला नाचवल्या, तर त्याला चपल्याने हाणेल मी, हे तर मी तुम्हाला आधीच सांगते.
पहिला सत्कार संभाजीनगरमध्ये.
हां, संभाजीनगरमधून चपल्याने त्याचा सत्कार होईल, हे चुकीचं आहे. एक मराठा एक जर एक पाटील दाखवला असेल चित्रपटांमधनं, आता मी होते, माझ्या आजोबांकडे 150 एकर जमीन होती, पण माझ्या आजोबा 18 पगड जातींना एकत्र घेऊन चालत होते, हे तर मी मान्यच करू शकत नाही. ही चुकीच्या गोष्ट. आणि पाटील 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 म्हणताय, पाटलाचं लव उडाला ना, आमची फक्त पाटी उरलेली, आता आम्ही गुंठ्यांवर आलेलो आहे आणि म्हणून आम्हाला रिझर्वेशन पाहिजे. राहिला प्रश्न महिलांचा. हां, महिलांबद्दल बोललं जातं आहे की बा यांच्याकडे देशमुखी पद्धत आहे, महिला बाहेर जात नाही, शेतात काम करत नाही, घरात असतात. हे तर अत्यंत चुकीचं आहे. आम्ही सांगतो, आम्ही हंबीरराव मोहिते, मी मोहिते घराण्यातले, सरसेनापती हंबीरराव मोहिते आणि ताराराणी मोहिते, ताराराणी ज्या छत्रपतींच्या शिवरायांच्या सून होत्या, अक्षरशः ताराराणी ह्या युद्धावर जात होत्या.
जिजाऊ सुद्धा युद्धावर जात होत्या. आमच्या महिला कधीही घरात राहिलेल्या नाहीये आणि अजून सुद्धा राहत नाही. शेती सगळी महिलाच बघते घरातली. हे अत्यंत चुकीचं की महिला काम करत नाही. आम्ही पहिल्यापासून लढवय्याच आहोत. आम्ही कधीही पडद्यात नव्हतो आणि कधी पडद्यात राहणारही नाही. आम्ही आमच्या घरासाठी करू शकतो, आम्ही आमच्या शेतासाठी लढतोय. आणि आज खरं तर महाराष्ट्रामध्ये मराठा समाजच शेती क्षेत्रात जास्त आहे. आणि आम्ही जर ठरवलं ना की आम्ही पिकवणारच नाही, मी तर खरं सांगते ना, शेतकरी कायदा जेव्हा आला होता, ॲक्च्युली महाराष्ट्रातल्या बऱ्याच शेतकऱ्यांना कळालंच नाही, जो की हरियाणा पानिपतच्या शेतकऱ्यांना कळाला. आपल्याच जमिनी आपणच कमवायचं, आपणच त्याच्यात पिकवायचं, आपल्याला पिकवणार सांगणार कोण? कंपनी. आपला मालची किंमत ठरवणार कोण? कंपनी. त्यावेळेस पण मी काय सांगायचे की नाही, हा आम्ही जो माल पिकवतोय ना, आता त्यावेळेस पण माझं चालू होतं की एक वर्षभर शेतकऱ्यांनी मालच बाहेर काढायचं नाही, शेतीच पिकवायची नाही. बघू किती मग नरेंद्र मोदी साहेब किती आयात आणि आणतात, किती बाहेरच्या देशातून, तेही बघायचं आहे. आणि मुळात मला एक म्हणणं आहे, राज्यकर्त्यांमध्ये मी जेव्हा पहिला मराठा मोर्चा क्रांतीपासून पहिला मोर्चा आम्हीच काढणारे लोक आहेत. पहिल्या मोर्चापासून मी बघितलं, मंत्रालयात मी बैठकांना होते, मला आहे ना ते चंद्रकांत पाटील पण होते, ते पण गोल गोल घुमवायचे आणि फडणवीस तर अत्यंत गोल घुमवणारा व्यक्ती आहे. त्यांनी पूर्वग्रह द्वेष ठेवलेला आहे मराठा समाजाविषयी आणि वार त्यांच्याच मनात नाही मराठा आरक्षण द्यायचं. मी म्हणत नाही की मी त्यांना ब्राह्मण आहे म्हणून दोषत नाही, फडणवीस साहेब ब्राह्मण आहे म्हणून मी त्यांच्याकडे बघत नाहीये. ती एक प्रवृत्ती आहे, फडणवीस नावांची एक प्रवृत्ती आहे, ती धनंजय मुंडेंसारखी प्रवृत्ती आहे, छगन भुजबळांसारखी प्रवृत्ती आहे. सगळेच नेते त्यांच्यासारखे असतील हे मान्य करणार नाही.
रात्रीच्या वेळेस रोहित पवार मुख्य मार्ग न येता तिकडून कुठून तरी आले. त्याच्यानंतर सकाळी 10-11 वाजता शरद पवार आले, दुसऱ्या दिवशी पुन्हा उद्धव ठाकरे आले. हे जे सत्तेतून बाहेर गेले, सत्तेत होते तेव्हा यांनी काही ध्यान दिलं का नाही? हे सत्तेतून बाहेर गेलेले लोक इतके अचानक आले, मग मीडिया आली आणि मग याला मोठं स्वरूप दिलं गेलं. तर हे फक्त राजकारणाची पोळी भाजण्याचं स्वरूप आहे. हे त्या मराठा बांधवांनी समजून घ्यावात आणि सामान्य असणाऱ्या OBCवाल्या बांधवांनासुद्धा हे डिवचून सामान्य लोकांदरी किंवा सामान्य लोकांचे वाद तयार करू नये, याला प्रशासनाने आळा घालावा. गुन्ह्यागोविंदाने वागणारा समाज हा जातीच्या आरक्षणासाठी किंवा आपोआपल्या आरक्षणाच्या ते मागतात, हे बचावच्या माध्यमातून एक दुय्य भावनेने पाहायला लागलेत, एक आर्थिक व्यवहारापर्यंत हे तेढामध्ये चाललेत. ग्रामीण भागातला एक सामान्य रोज गुन्हेगोविंदातला माणूस हा दुरावत चालला एकामेकापासून. याच्यातून मार्ग काय निघाला पाहिजे? त्यांना जे EWSचं जे स्वातंत्र्य दिलेलं आहे त्याच्यात त्यांच्या OBCच्या धर्तीवरल्या सगळ्या सवलती त्या त्यांनी समाधानाने मानावात किंवा ह्या OBC व्यतिरिक्त त्यांना जे शासनाला तरतूद करून देता येत असेल ते त्यांनी देण्याचा प्रयत्न करावा. आरक्षण हे एका जातीला दिलं जातं, परिपूर्ण मागासलेल्यावर. मराठा समाज मागासलेला आहे, पण किती टक्केवारीत आहे? सहकार क्षेत्राची मक्तेदारी, कारखानदारी असन, सत्ताधारी, राज्यावर पदभार भोगणारे, जिल्हा परिषद पद भोगणारे, हे जर सारे त्यांचेच असतील तर साऱ्या मराठ्याला आरक्षण जरांगे पाटील का मागतील?
मागासलेल्या मराठ्याला जरांगे पाटलांनी आरक्षण मागावा, तो त्यांचा अधिकार आहे. सरकारने मागासल्या लोकांना दिवात, बिलकुल द्यावात. पण जर जरांगे पाटील सरसगट मराठ्याला मागतेत म्हणजे माननीय इथल्या विद्यमान आमदारासहित मागतेत ना. सरसगट मराठा म्हणजे कोणाला मागतेत? विद्यमान आमदारासहित मागतेत. मग सरसगट द्यायचं कसं मागासल्याचं? 150 वर्षापासून स्वातंत्र्याच्या अगोदरपासून मागासल्यापणाची वागणूक मराठा समाजाला कधी मिळाली? आमचा घिसाडी गावाच्या बाहेर राहतो, विशिष्ट जातीच्या आमच्या मागासलेल्या काही ठराविक समाजाला गावात एंट्री नव्हती. ही अन्याय सहन केलेले आमचे पूर्वज आहेत आणि त्या अन्यायाच्या एकंदरीत सक्षम होण्यासाठी त्या अन्यायातून सक्षम होऊन नोकरवर्गात येऊन किंवा तुमचा एकंदरीत मुख्य प्रवाहामध्ये हा मागासलेला समाज मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी माननीय परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या मागासलेल्या लोकाला आरक्षण दिलं, मागासलेल्या जातीला आरक्षण दिलं. तुम्ही मागासलेले मराठा ठराविक लोक आहेत, तुमची जात मागासलेली नाही ना. मग मागासलेल्या जातीला आरक्षण असतं, तुम्ही सरसगट मागतात, ते बी मिळालेल्या ओबीसीत घुसखोरी करण्यासाठी, हे सरासर चूक आहे ना. पुन्हा एक जरांगे पाटील ज्या टायमाला सुरुवातीला वडीकाळ्यात बसले, साष्टपिंपळगावमध्ये बसले, त्यावेळेस ते ह्या मुद्द्यावर आरक्षण मागत होते की निजामकालीन असलेले कुणबी, निजामाची सत्ता त्या कोपऱ्यापर्यंत थोडी होती महाराष्ट्राच्या. मग आता सरसगट काढून जर हे सापडीत असतील मग सरकार काय करतंय? ओबीसीवर कसा अन्याय करणार? का ओबीसीला पुन्हा पार लयाला लावून घटनाच संपुष्टात आणण्याचा प्रयत्न करणार? नेमकं सरकारचं तरी काय चाललंय?
आज जे आपण बघतो प्रस्थापित विस्थापित या शिक्षण सम्राट हा जरी मराठा समाजातला वर्ग असला म्हणून आज हे शिक्षण मोफत होऊ देत नाही. आज शासनाचं धोरण आहे शिक्षण आणि नोकरी ही प्रत्येकाला मिळायला पाहिजे, परंतु आमच्याच मराठा समाजाच्या शिक्षण संस्था असल्यामुळे यांच्या पोटात 100% सलतंय, यांची दुकानदारी बंद होती. कुणाला वाटेन आपण आपल्या दुकानावर पेट्रोल टाकून फुकून द्यावं, हे आमच्या वाट्याला आलेलं दुर्दैव आहे. यामुळं मी शासनाला सांगतोय की हे तुम्हाला 10% लोकांकडे बघून सर्व समाजाचं नुकसान करता येणार नाही. समाज जागा झालेला आहे. आज जशी आमची जमीन तुम्ही स्लिंग ॲक्टमध्ये काढून घेतली तशी ह्या ज्या लोकांकडे 1000 2000 कोटी रुपये आहेत याला शिलिंग लावा. यांनी कुठं खड्डे खांदले, यांनी कुठे मेहनती केल्या, यांनी काय असा रोजगार केला बाबा. भाजी विकणाऱ्याकडे आज 1000 10,000 कोटीची प्रॉपर्टी आहे, कुठून आणली यांनी? आज 150 एकर जमीनून 2 एकर आलेलं तुम्हाला दिसत आहे, पण हे भिकारचोट आज 10,000 कोटीचे मालक झाले, कुठून आणलं यांनी? गरीब गरीब होणार, गरीब हा इमानदार वर्ग आहे, तो गरीब होणार, पण हा बैमान वर्ग आहे, हा श्रीमंत नाही होणार तर काय होणार आहे? एका विद्यार्थ्याला ॲडमिशन देण्यासाठी आज 4-4 5-5 लाख रुपये मागताय. आज चांगल्या ठिकाणी जर शिक्षण घ्यायचं असेल लाखो रुपयाची क्लासेसला फीस द्यायची.
ती देण्याची आमची दानत नाही राहिली. परंतु घरी बसून मराठा समाजाचे मुलं आज जीवापाड अभ्यास करून 18-18 तास अभ्यास करताय, परिस्थिती नसतानाही, आणि राज्यात जिल्ह्यात पहिल्या येण्याचा क्रमांक हा मराठा समाजाचेच मुलं पटकवत आहे. परंतु दुर्दैव असं, हमसा भी एक है, जातीवर TC तुम्ही विचारताय, TCवर तुम्ही विचारताय तू कोण्या जातीचा, लाज वाटत नाही? हम सब एक है म्हणायचं आणि TCवर जात विचारायची. आणि तुम्ही काय म्हणता सर्व धर्म समभाव. अरे भाडगाव हो, जात तर तुम्ही आम्हाला विचारताय, त्या लाज वाटायला पाहिजे. आज मी बघतो पहिलीच्या वर्गात, दुसरीच्या वर्गात, तिसरीच्या वर्गात सर्वजण छोट्या छोट्या चड्डीमध्ये जनगण म्हणता येत नाही, पण जनगण म्हणतात, बरोबर आहे. पण ज्यावेळेस ते 7वी 8वीला जातो, एकाला खाऊ मिळतो, एकाला खाऊ मिळत नाही, एकाला चड्डी मिळते, एकाला मिळत नाही, एकाला दप्तर मिळतं, एकाला मिळत नाही, एकाला शिष्यवृत्ती मिळते, एकाला मिळत नाही. त्यावेळेस त्या लेकराच्या मनात जातीविषयी तेढ निर्माण होतं. का बरं मी मराठ्याच्या घरात जन्माला आलो असेल? मी जर इतरांच्या घरात जन्माला असतो तर मला पाटीत मिळाली असती, मला दप्तर मिळालं असतं, गणवेश मिळाला असता, मला चप्पल मिळाली असती, मला स्कॉलरशिप मिळाली असती, शिष्यवृत्ती मिळाली, माझंही बँकेत खातं असतं. ह्या नालायक लोकांना दिसत नाही का? मराठ्याचं आहे पण गरिबाचं आहे ना, सर्वांना मिळायला पाहिजे. तुम्ही जर म्हणत असताल सर्व धर्म समभाव, तर तुम्हाला झक मारून हे द्यावंच लागेल.